9 नंबरचा मान आहे कनिष विकास आयरे 21:44. 8 ला मार्लेश्वर प्रसन्न अंगवली 21 सेकंद 38 पॉईंट. 7 नंबरचा मान आहे आदिष्टी कृपा गोवे शिवा सुंदर 21 सेकंद 32 पॉईंट. सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला प्रशांत बळीराम जोरे गोविल निशान आणि पिंट्या 21 सेकंद 6 पॉईंट. 5 नंबरचा गावठी गाड्यातला मान आहे सांबा धनीन प्रसन्न धारिवले बंड्या नंद्या 20 सेकंद 00 पॉईंट. 4 नंबरचा मान आहे स्वयंभू सांबा पाडगाव फायटर आणि सर्जा 19 सेकंद 93 पॉईंट. आणि 3 नंबरचा मान आहे आई जुगाई हनुमान चोरवणे लारा सर्जा 19 सेकंद 81 पॉईंट. आणि 2 नंबरचा मान आहे विष्णू दुडे चंदर मुरली 19 सेकंद 81 पॉईंट. या दोन्ही बैलगाडी मालकांना द्वितीय क्रमांकाचा मान देऊन सन्मान केला जाणार आहे. आणि आजच्या मैदानातील गावठी क्रमांकाचा 1 नंबरचा मान पटकावला प्रवीण माने कुंभारखणी बाळाचंदर 19 सेकंद 75 पॉईंट. या सर्वही 10 बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त ग्रामस्थ आणि शाखा रिंगणे यांच्या वतीनं मनपूर्वक असा धन्यवाद आहे. आजच्या मैदानामध्ये राज्याचा 10 नंबरचा मान पटकावला आई सुकाई देवी आसुर्डे 22 सेकंद 25 पॉईंट. 9वा क्रमांक आहे विनायक पालिये कोंडे 21 सेकंद 88 पॉईंट. आजच्या मैदानामध्ये 8 नंबरचा मान पटकावला श्री आई महालक्ष्मी उन्हाळे 21 सेकंद 75 पॉईंट रावण आणि रामा. 7 नंबरचा मान पटकावला अनिल अनंत जोरे केळंबे 21 सेकंद 75 पॉईंट सर्जा आणि सुंदर. 6 नंबरची गाडी पळाली आई जुगाई प्रसन्न वेळ 21 सेकंद आणि 6 पॉईंट सुलतान आणि सोन्या. 5 नंबरचा मान आहे धनी केदारलिंग आरगाव 20 सेकंद 56 पॉईंट शंभू आणि संग्राम. चौथ्या क्रमांकाचा मान आहे आई नवलाई देवी प्रसन्न सुंदर आणि संजय 20 सेकंद 93 पॉईंट 20 सेकंद 13 पॉईंट. आणि तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला द्वारकानाथ पांडुरंग माने कुरचुम 18 सेकंद 75 पॉईंट शंभू आणि मोत्या. आणि 2 नंबरचा मान आहे संजय वामन सावंत पाली 16 सेकंद 81 पॉईंट लाडक्या आणि सावकर. आणि आजच्या मैदानामध्ये 1 नंबरचा मान पटकावला आयुष अजय आयरे रिंगणे 16 सेकंद 69 पॉईंट संग्राम आणि शंभू. या सुद्धा सर्व 10 बैलगाडी मालकांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे.
या स्पर्धेच्या बक्षीस वितरणासाठी मी मान्यवर मंडळींना या ठिकाणी निमंत्रित करतोय. माननीय पोलीस पाटील संदीपजी धुळप कृपया व्यासपीठावर यायचं आहे. नामदेव चंदूरकर व्यासपीठावर यायचं आहे. त्याचबरोबर अमर आयरे, अमर खामकर सॉरी व्यासपीठावर यायचं आहे. त्यानंतर अजयजी आयरे, विजयजी आयरे, सुनीलभाऊ पेडणेकर, प्रकाशजी आपटकर, त्याचबरोबर विलासभाई आयरे या सर्व मान्यवर मंडळींनी कृपया व्यासपीठावर आसनस्थ व्हायचं आहे. या ठिकाणी आपल्याला या संपूर्ण स्पर्धेचं धावतं समालोचन ज्यांनी विनय आयरे कृपया व्यासपीठावर यायचं आहे. रमेश धुळप व्यासपीठावर यायचं आहे. या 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 रमेश धुळप. या ठिकाणी आपल्याला दिवसभर जे या स्पर्धेचं धावतं समालोचन केले ते रणजित पाटील यांना आम्ही या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन आणि त्यांचं मानधन देऊन त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. या पुढच्या पर्वांसाठी सुद्धा आपल्या सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.
Mahakonkan.
एकनाथ भाऊ आयरे कृपया व्यासपीठावर यायचं आहे. या या एकनाथ भाऊ आयरे या. या ठिकाणी सुदेश आयरे, सुदेश आयरे, विकास आयरे तंटामुक्ती अध्यक्ष, या या जरा व्यासपीठावर या. चालेल काय, दिवसभर स्पर्धेतच खेळलेले आहेत तुम्ही.
सर ते नावं सांगा त्या बैलांची. पुढे सांबा पाडगाव हा 21.75 सेकंदामध्ये या ठिकाणी आलेला आहे. 10व्या नंबरचा मानकरी ठरतोय. मी एकनाथ भाऊंना विनंती करेन की त्यांना या ठिकाणी ढाल द्यायची आहे. जय सांबा पाडगाव, सोन्या आणि वजीर या ठिकाणी समर्थ नर्सरी मार्फत त्यांना एक काजूचं झाड भेट देण्यात येत आहे. सोन्या आणि वजीर. त्यानंतर 9 नंबरचे मानकरी ठरले कनिष विकास आयरे, 21.44 सेकंद त्यांनी मैदान मारलेलं आहे. कनिष विकास आयरे यांना ढाल आणि काजूचं झाड देण्यात येत आहे. मी मालुताईला विनंती करेन की त्यांनी हे ढाल आणि काजूचं झाड त्यांना वितरित करायचं आहे. यानंतर 8व्या नंबरचा मानकरी ठरला आहे मार्लेश्वर प्रसन्न मांगवली, 21.38 सेकंद त्यांनी मैदान मारलेलं आहे. मार्लेश्वर प्रसन्न मांगवली यांना सुद्धा ढाल आणि एक काजूचं झाड भेट देण्यात येत आहे. मी रमेश धुळे यांना विनंती करेन की आपण ही ढाल आणि काजूचं झाड त्यांना वितरित करायचं आहे. यानंतर 7व्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय आदिष्टी कृपा गोविल, बैलांची नाव आहेत शिवा आणि सुंदर, यांनी 21.32 सेकंदामध्ये मैदान मारलेलं आहे. आदिष्टी कृपा गोविल. मी आमच्या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष विकास यांना विनंती करतो की त्यांना ढाल, पुष्पगुच्छ आणि काजूचं झाड त्यांना बक्षीस रूपाने द्यायचं आहे.
व्हिडिओ चालू आहे, कर की खाली.
यानंतर 6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले गावठी गटामध्ये प्रशांत बळीराम झोरे गोविल, निशान आणि पिंट्या यांनी 21.6 सेकंदात हे मैदान मारलेलं आहे. मी नामदेव चंद्रकर यांना विनंती करतो की त्यांना ढाल, पुष्पगुच्छ आणि काजूचं झाड या ठिकाणी बक्षीस वितरित करायचं आहे.
त्यानंतर पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय सामधनीन प्रसन्न घाटिवले बंड्या आणि नंद्या, यांनी 20 सेकंदात हे मैदान मारलेलं आहे. यांच्यासाठी रोख रुपये 2100, ढाल, पुष्पगुच्छ आणि काजूचे झाड अशी या ठिकाणी बक्षीस आहे. मी युवराज यांना विनंती करेन की त्यांनी हे बक्षीस सुपूर्द करायचं आहे. पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले साम धनीन प्रसन्न घाटिवले, 20 सेकंदात मैदान मारलं यांनी. यानंतर चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले स्वयंभू सांबा पाडगाव फायटर आणि सर्जा, 19.93 सेकंद त्यांनी मैदान मारलेलं आहे. यांच्यासाठी रोख रुपये 3300, ढाल आणि पुष्पगुच्छ व काजूचं झाड असं यांच्यासाठी बक्षीस आहे. आणि मी प्रदीप बनकर यांना विनंती करतो की त्यांनी हे बक्षीस वितरित करायचं आहे. यानंतर तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले आई जुगाई हनुमान चोरवणे लारा आणि सर्जा, यांनी 19.81 सेकंदात हे मैदान मारलेलं आहे. त्यांच्यासाठी ढाल, पुष्पगुच्छ, एक काजूचं झाड आणि रोख रुपये 7700. मी अरुणदादांना विनंती करेन की हे बक्षीस त्यांनी वितरित करायचं आहे. या ठिकाणी जे प्रत्येक विजेत्या मालकाला जे काजू झाड दिलं गेलं हे समर्थ नर्सरी आरगाव अमर खामकर यांच्याकडून दिलेलं आहे. आपण हे झाड लावून त्याचे चांगली गोडगोड फळं खावीत अशी आम्ही आपल्याला विनंती करतोय. यानंतर द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले विष्णुदुडिये चंदर आणि मुरली, 19.81 सेकंद. या दोन्ही गाड्या बरोबर एकाच टायमिंग आले आणि हे बक्षीस वितरित करतायत विलासभाई आहे रे. त्या ठिकाणी ढाल, 7700 रुपये, पुष्पगुच्छ आणि काजू झाड बक्षीस देऊन त्यांनी सन्मान केला जातोय. आणि सर्वांची उत्कंठा ठरलेले गावठी गटातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले प्रवीण माने कुंभारखनी बाळा आणि चंदन, 19.75 सेकंदात हे मैदान त्यांनी मारलंय. हे बक्षीस वितरित करतील विलास चव्हाण. प्रथम क्रमांकासाठी ढाल, रोख रुपये 6000.
या ठिकाणी 11,000 रुपये पुष्पगुच्छ आणि काजूचं झाड अशा प्रकारचे हे बक्षीस आहे. यानंतर आजच्या या स्पर्धेची शिस्तबद्ध जोडी म्हणून आम्ही जे विशेष बक्षीस ठेवलं होतं आणि ते विशेष बक्षीस जिंकले सम्यक कांबळे रिंगणे, सर्जा आणि वायर. सर्जा आणि वायर ही जोडी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मैदानामध्ये पळाली आहे. थोडी वेळ लागलाय परंतु ही शिस्तबद्ध जोडी म्हणून आम्ही त्या ठिकाणी गौरवतोय. त्यांना सुद्धा एक झाड रोख रुपये 5,000 आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांना बक्षीस वितरित केलं जात आहे. यानंतर आपण खिल्लार गटाच्या बक्षीस वितरणाकडे वळूया. यामध्ये यानंतर खिल्लार गटामध्ये 10व्या क्रमांकाचा मानकरी ठरला आहे आई सुकाई देवी असुर्डे, 22.25 सेकंदामध्ये यांनी हे मैदान मारलेलं आहे. मी नामदेव चंद्रकरांना विनंती करतो की त्यांनी हे बक्षीस या ठिकाणी वितरित करायचं आहे. या बक्षिसाचं स्वरूप आहे ढाल, पुष्पगुच्छ आणि काजूचं झाड. आई सुकाई देवी आसुर्डे 22.75 सेकंदात त्यांनी हे मैदान मारलेलं आहे. यानंतर 9व्या क्रमांकासाठी 9वा क्रमांक पटकावलेला आहे विनायक पाली कोडी यांनी 21.88 सेकंदामध्ये हे मैदान मारलेलं आहे. मी सुनील पेंडेकरांना विनंती करीन की आपण हे बक्षीस ढाल, पुष्पगुच्छ आणि काजूचं झाड त्यांना देऊन या ठिकाणी त्यांना सन्मान करायचा आहे. यानंतर 8व्या क्रमांकाचे मानकरी ठरले आई महालक्ष्मी प्रसन्न उन्हाळे 21.75 सेकंद, रावण आणि रामा. 8वा नंबर आई महालक्ष्मी प्रसन्न उन्हाळे हे बक्षीस वितरित करतील प्रकाश आपणकर. बक्षिसाचं स्वरूप आहे ढाल, काजूचं झाड आणि पुष्पगुच्छ.
यानंतर सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले अनिल अनंत झोरे केळंबे यांनी 21.75 सेकंदामध्ये मैदान मारलेलं आहे. बैलांची नाव आहे सर्जा आणि सुंदर. सातवा नंबर हे बक्षीस वितरण करतील समर्थ नर्सरीचे मालक अमर खामकर. या बक्षिसाचे स्वरूप आहे ढाल, पुष्पगुच्छ आणि काजूचं झाड. यानंतर सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले आई जुगाई प्रसन्न भेळ 21.6 सेकंदात सुलतान आणि सोन्याने हे मैदान मारलेलं आहे. आई जुगाई प्रसन्न भेळ हे बक्षीस वितरण करण्यासाठी मी विनंती करतोय आमच्या स्पर्धेचे स्पर्धाध्यक्ष प्रकाश अण्णा आयरे यांनी हे बक्षीस वितरण करायचं आहे. या बक्षिसाचं स्वरूप आहे ढाल, पुष्पगुच्छ आणि काजूचं झाड. यानंतर 5 नंबर खिल्लारगडचे आहे का बघा. 5 नंबर खिल्लारगड गावठीच आहे, इकडे पण आहे ती गावठीच आहे. प्रिंटिंग मिस्टेक आहे का ती? प्रिंटिंग मिस्टेक आहे. हा, प्रिंटिंग मिस्टेक आहे, जरा विजेत्यांनी समजून घ्यायचं आहे. या ठिकाणी 5वा नंबर मिळाला आहे धने केदारलिंग आरगाव. 20.56 सेकंदात त्यांनी मैदान मारलेलं आहे. शंभू आणि संग्राम यांनी रोख रुपये 5000, ढाल, पुष्पगुच्छ आणि काजू झाड या ठिकाणी त्यांनी सन्मान करण्यात येत आहे. मी विनय आर्यांना विनंती करतोय की आपण हे बक्षीस वितरित करायचं आहे. यानंतर या स्पर्धेतील चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला खिल्लार गटामधील आई देवी नवलाई प्रसन्न सुंदर आणि संजय. एक 20.13 सेकंदात त्यांनी हे मैदान मारलेलं आहे. रोख रुपये 7000, ढाल, पुष्पगुच्छ आणि काजूचं झाड. युवराजांना विनंती करीन की आपण हे बक्षीस वितरित करायचं आहे.
यानंतर तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले द्वारकानाथ माने कुरचूम. 18.75 सेकंदामध्ये त्यांनी हे मैदान शंभू आणि मोत्याच्या मदतीने मारलेलं आहे. तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले द्वारकानाथ माने कुरचूम. या ठिकाणी त्यांना बक्षीस वितरित केलं जाते. रोख रुपये 10,000, ढाल, पुष्पगुच्छ आणि कांदे झाड. त्यानंतर या खिल्लार गटामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले संजय वामन सावंत. संजय वामन सावंत पाली यांनी 16.81 सेकंदामध्ये मैदान मारलेलं आहे. लाडक्या आणि सावकार यांच्या बळावर द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले संजय वामन सावंत 16.81. त्यांचा मेगा बक्षीस 21,000 रुपये. यासाठी सर्व मान्यवर मंडळींना मी विनंती करतोय की आपण उभं राहायचं आहे आणि या ठिकाणी पहिलं बक्षीस वितरित केलं जाते. या स्पर्धेतील खिल्लार गटातील पहिल्या बक्षिसाचे पारितोषिकाचे मानकरी ठरले आयुष अजय आयरे आणि 16.69 सेकंदात संग्राम आणि शंभूच्या जीवावर हे मैदान मारलेलं आहे. आयुष अजय आयरे या बक्षिसाची रोख रक्कम 21,000, ढाल, पुष्पगुच्छ आणि कांदे झाड या बक्षिसाचं स्वरूप आहे.
कराल का नाद सोन्या बैलाचा.
धन्यवाद.